आत्मविश्वास हेच सर्व संकटांचं उत्तर. महिला उद्योजिका वृषाली कोंडूसकर यांचं प्रेरणादायी मार्गदर्शन. महिला दिनानिमित्त आजरा महाविद्यालयात व्याख्यान संपन्न.
व्यवसाय उभारणी आणि यशस्वीपणे चालवताना येणाऱ्या अडचणी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाने सहज सोडवता येतात. कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या सांभाळताना आत्मविश्वास महत्त्वाचा ठरतो. पुस्तकी ज्ञानापेक्षा व्यावहारिक दृष्टिकोन अधिक उपयुक्त ठरतो, असे प्रतिपादन महिला उद्योजिका वृषाली कोंडूसकर यांनी केले. त्या आजरा महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. वृषाली कोंडूसकर यांनी सोहाळे येथे काजवा कॅश्यू इंडस्ट्रीजची उभारणी करत व्यवसायात मोठे यश मिळवले आहे. त्यांनी विद्यार्थ्यांसमोर आपल्या व्यावसायिक आणि सामाजिक प्रवासातील अनुभव मांडले. कच्च्या मालाची खरेदी, मालाची प्रतवारी, भांडवल नियोजन, मजूर व्यवस्थापन आणि आधुनिक तंत्रज्ञान याचा योग्य प्रकारे वापर करत व्यवसायात टिकून राहण्याचे तंत्र त्यांनी स्पष्ट केले. विशेषतः कामगार व्यवस्थापनात मालक आणि मजुरांमधील सहसंबंध कसे राखावेत यावर त्यांनी भर दिला. तसेच कुटुंब, व्यवसाय आणि राजकारणातील जबाबदाऱ्या सांभाळताना स्वतःसाठी वेळ काढण्याचे महत्त्वही त्यांनी स्पष्ट केले. विद्यार्थ्यांनी नवउद्योजक म्हणून स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी पुढे यावे ही काळाची गरज आहे, असं त्या म्हणाल्या. कार्यक्रमात प्राध्यापिका अनुराधा मगदूम यांनी वृषाली कोंडूसकर यांची मुलाखत घेतली. यात त्यांनी काजू व्यवसायातील आव्हाने आणि संधी यावर अनुभव कथन केले. प्राध्यापिका ज्योती कुंभार यांची आजरा तालुका महिला दक्षता समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सलमा मनेर यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापिका रुपाली फोंडेकर यांनी केले. आभार प्राध्यापिका श्रुती ओतारी यांनी मानले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एन सादळे होते. कार्यक्रमासाठी पर्यवेक्षक प्राध्यापक मनोज पाटील, प्राध्यापिका वैशाली देसाई यांच्यासह सहकारी शिक्षकवर्ग आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.